नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैशाली. अवकाळी पाऊस, गारपीट आणि उष्णतेच्या लाटेमुळे फळबागांचे नुकसान होऊनही, पीक विम्यासाठी पात्र असूनही पैशांच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील लाखो फळोत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठा आणि दिलासादायक असा अपडेट समोर आला आहे. राज्य शासनाने अखेर फळपीक विम्याचा थकीत हप्ता वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. राज्य शासनाने आज 22 सप्टेंबर 2025 रोजी आंबिया बहार फळपीक विमा योजना 2024-25 अंतर्गत उर्वरित आणि थकीत असलेला हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. अवकाळी पाऊस, गारपीट आणि उष्णतेमुळे राज्यातील अनेक भागांमध्ये केळी, आंबा, चिकू, डाळिंब, पेरू, मोसंबी, सीताफळ, लिंबू आणि द्राक्ष या फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अनेक शेतकरी विम्यासाठी पात्र ठरले होते, परंतु राज्य शासनाच्या हप्त्याचे वितरण न झाल्याचे कारण सांगून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले नव्हते. आता आंबिया बहार 2024-25मध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ आणि द्राक्ष या 8 फळपिकांसाठी राज्यातील 26 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जात आहे. यासाठी राज्य शासनाचा एकूण हिस्सा 374 कोटी 50 लाख 76 हजार रुपये इतका होता. यापैकी यापूर्वी 159 कोटी 18 लाख रुपये वितरित करण्यात आले होते. मात्र मोठा निधी थकीत असल्याने विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिले नव्हते. आता कृषी आयुक्तालयाच्या शिफारशीनुसार आणि विमा कंपन्यांच्या मागणीनुसार राज्य शासनाने आज 203 कोटी 74 लाख 18 हजार 575 रुपये एवढी रक्कम वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. ही रक्कम भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Future General Insurance Company आणि युनिव्हर्सल सोम्पो या 4 कंपन्यांना वितरित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे आता आंबिया बहार 2024-25मध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यासोबतच खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024मधील पीक विम्याची रक्कमही अनेक शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. या विम्यासाठी राज्य शासनाकडून पूरक अनुदानाचे वितरण होणे आवश्यक आहे. लवकरच या अनुदानाचेही वितरण केले जाईल आणि त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील अशी अपेक्षा आहे. त्या संदर्भात कोणताही नवीन अपडेट आल्यास आम्ही तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचवू. तर हा होता आजचा महत्त्वाचा अपडेट. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू.